Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथे धाडशी घरफोड्या. एकाच रात्रीतून दोन घरे फोडून लाखोंचा ऐवज लंपास. यापूर्वीही घडल्या घटना, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदीच्या काठावर असलेल्या प्रकाशा येथे चोरट्यांनी पुन्हा पोलिसांना खुले आव्हान दिले आहे. रात्रीतून दोन घरे फोडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह लाखोंचा ऐवज लंपास केलाय. विशेष म्हणजे यापूर्वीही घडलेल्या चोरींच्या घटनांमधील एकाही घटनेचा तपास लागलेला नाही. यामुळे एकूणच पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होते. प्रकाशा येथील नवीन वसाहतीत राहणारे उद्धव रघुनाथ पाटील हे परिवारासह गावाला गेले असताना चोरट्यांनी त्यांच्या घरावर हात साफ केले. घरातील दोन तोळे सोने, आठ तोळे चांदी आणि पन्नास हजार रुपये रोख लंपास झाल्याचे त्यांनी सांगितले. तर दुसऱ्या घटनेत समाधान पवार यांच्या घरातून एक लाख चाळीस हजार रुपये रोख व अन्य मौल्यवान वस्तू चोरीस गेल्याचे सांगितले जाते. विशेष म्हणजे चोरीची ही दोन्ही घटनास्थळे पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर आहेत. यापूर्वी देखील सराफ दुकानावरील दरोडा, कापड दुकानातील चोरी, मोटरसायकली आणि शेती वीजपंप चोरीच्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यांची पोलिसात नोंद देखील आहे. परंतु आजवर कोणत्याही चोरीचा ठोस तपास लावण्यात आलेला नाही. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीच आता लक्ष घालण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया प्रकाश ग्रामस्थांमधून व्यक्त होते. प्रतिनिधी विनय जैन, झेप मराठी, प्रकाशा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.